फोडून खातो.
फोडून खातोय सर्वजण एकत्र बसून.
खा फोडून खावा.
ठॉक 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 आवाज मस्त आहे ना.
भाजलेली कालवा खाऊन दाखवू.
तर मित्रांनो, हे कालव्याचे खडे बोचायचं, त्याच्यातून मास्टूक आहे, जी कालवा आहे ती बाहेर काढायचं काम चालू आहे. आई सर्व करते. एवढं आतापर्यंत बघू एवढी काढली आहेत. हे बघा, थोडी मेहनत करावी लागते हे सर्व करण्याचं. हे कोयतीच्या ही कोयती आहे, या कोयतीच्या टोकाने ही सर्व तोडून काढायचे असतात बाहेर. बघूया, अजून ट्राय करून बघतोय. खूप सांभाळून, कारण
हो.
ही कोयतीची टोक मारते वेळी जर टोक चुकली तर आपल्या हाताला होल पडेल, आपल्या बोटाला होल पडेल.
आता
हे बघा, दुसरं एक काढलंय. ही सर्व कालवी इथे आणलेली आहे. कालवेचे खडे आहेत बघा हे. आणि ही कालवी आता आई कोयतीने बोचते आहे. बोचते म्हणजे याच्यामधले कालवं जे आहेत ही कोयतीच्या टोकीने तोडून त्याची कालवं बाहेर काढते. दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे काढली जातात. हे बघा, आता आईने एवढी काढली आहे. हे बघा, आणि अर्धी कालवं इथे भाजायला टाकली आहे. हे बघा, हे अर्धी कालवं इथे भाजायला टाकली आहेत. ही कालवेचे खडे भाजले की त्याच्यानंतर भाजल्याच्या नंतर आपण तिला असंच ते काढून खाऊ शकतो. आणि हे जे कालवं काढलेली आहेत ह्याची आपण रसा बनवायचा ह्याचा.
रस्सा बनवायचा, खूप चविष्ट.
एकदम चविष्ट आहे ना, आहे मजा येते चपाती वगैरे खायला.
हां, हे
हे बघा,
भाजलेली कालवा खाऊन दाखवू.
तर मित्रांनो, हे कालव्याचे खडे बोचायचं, त्याच्यातून मास्टूक आहे, जी कालवा आहे ती बाहेर काढायचं काम चालू आहे. आई सर्व करते. एवढं आतापर्यंत बघू एवढी काढली आहेत. हे बघा, थोडी मेहनत करावी लागते हे सर्व करण्यासाठी, पण खातेवेळी एवढे एवढे टेस्टी आणि एवढे चविष्ट असतात ना, काय विचारू नका. कारण कोकणचा मेवा हा एक वेगळीच चव आहे, त्याचा नाद कोणच करू शकत नाही. मी पण ट्राय करतोय, बघूया येतं का आपल्याला.
चष्म्याशिवाय दिसता काय रे दिसत तुका?
हा निघालंय आपलं. हे बघा, फायनली मी काढलं एक. हे बघा केवढं मोठं आहे बघा. हे बघा अशा प्रकारे असतं आतमध्ये.
हे बघ.
हे बघा केवढं मोठं आईने पण काढलंय. असं हे कोयतीच्या ही कोयती आहे, या कोयतीच्या टोकाने हे सर्व तोडून काढायचे असतात बाहेर. बघूया अजून ट्राय करून बघतोय, खूप सांभाळून, कारण
हे बघ.
हे कोयतीची टोक मारते वेळी जर टोक चुकली तर आपल्या हाताला होल पडेल, आपल्या बोटाला होल पडेल.
आता हो.
हे बघा दुसरं एक काढलंय. हे भाजलेले खडे काढलेले आहेत.
इकडे आणून दे, इथे आण इथे आतमध्ये.
हे आता थोड्या वेळापूर्वी या पातेल्यामध्ये आमच्या बायने भाजले आहेत खडे. हे बघा, हे चांगले भाजले आहेत ना.
हं.
हे बघा हे भाजले आहेत चांगले भाजले आहेत ना बाय, बरोबर भाजले ना, कच्चे नाही ना ठेवलं.
हो म्हणून सांग, बोल बोल. नाही बाद देत नाही.
हे बघा एक भाजल्याच्या नंतर ना काही काही जे खडे आहेत ना ते आप आपोआप उघडलेले असतात. हे बघा हा हा खडा आहे ना आपोआप उघडला आहे. हे बघा, हे बघा केवढं मोठं आहे याच्यामध्ये. आणि हे आपण असंच खाऊ शकतो. असं काढायचं आणि आहा मस्त एकदम टेस्टी टेस्टी. हे पण अशाच प्रकारचे ना. या कालवींना पण हे जे कालवा भाजलेले खडे आहेत ना मित्रांनो, ह्यांना पण असंच तो तोडून, पण ह्याच्यावरती अशी टोक मारायची काय गरज नाही. आपण उलटी कोयती अशी पकडून हे उलट्या असं कोयती मारून त्याला तोडून काढून खाऊ शकतो. दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये बघ तिकडे.
हे बघा हे आहे ना, हे असं असं तोडून हे इझी जातं तोडायला, सोपं असतं, ही सोपी पद्धत आहे. पण ते कच्चे असतात ते अशा प्रकारे नाही निघत. हे बघा केवढं मोठं.
एकदम टेस्टी आहे. कधी आलात कोकणामध्ये, बाहेरची माणसं कोकणाच्या बाहेरची बाहेरची आहेत, पण जरी कोकणामध्ये आमच्या आलात तर ही कालवी मात्र आमच्या खाडीतली कालवीची टेस्ट मात्र नक्की करा, एकदम लाजवाब टेस्ट.
कोण?
बाबू
असे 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 बघ.
तर खूप मजा येते मित्रांनो. कालवी म्हटल्यानंतर कालवी आणि का भाजलेली ही कालवी आणि त्याच्याबरोबर भाकरी ही असली ना की एक दोन तीन भाकऱ्या तरी सहज आपण खाऊ शकतो. कुठलाही रस्सा वगैरे न घेता किंवा कुठलाही दुसरी भाजी न घेता फक्त ही कालवी आणि भाकरी असेल ना तर खूप धमाल येते. आई ते कालवं सगळी हे करतेच आहे, बोचतेच आहे का बाहेर काढते आहे. मी तुम्हाला दाखवतो कालवं काढल्याच्या नंतर त्याचा रस्सा कशा प्रकारे केला जातो, त्याची रेसिपी कशी आहे ती पण तुम्हाला दाखवतो आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ बघत राहा आणि व्हिडिओ आव आपल्याला आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. ही आंब्याची सालं पण इथे पडलेली आहेत. ही आम्ही साठं घातली होती, त्या साठं आंब्याच्या सालांची सा ही सा सालं आहेत. ही नंतर आम्ही जी रान आपली गुरं वगैरे आहेत, सुटारू गुरं आहेत, गुरंढोरं आहेत, त्यांना आम्ही देणार देतात, ती लोक गुरं खातात ही साठं वगैरे. ए या बाई ये बोलो.
कीर्ती
हे आमचे मोठे चिरंजीव आहे, माझा मोठा मुलगा आहे ओम. बाई ये या लवकर. हे बघा एक आगीने मोठं काढलंय, मोठं काढलं, मोठं काढलं, टाकलंय तिकडे आतमध्ये.
टाकला तिकडे. हिरवी नको तुम्ही इकडे
ए हे धोंड्या, हाताला लागेल ते कोयती, मांजाला लागत काय नंतर हा मांजाला लागेल.
लागली ना मग समजात. मग अशी ह्याच्यावर पडलो तिकडे घे, फोडू घे माझ्या नको.
खॉटवरून पडलाच ना मगाशी झोपेतून.
धर कीर्ती ये खाली. ए हाय ते नको फोडू तू, ती फोड ती
ए बाई इकडे, हा इकडे इथे बस, इथे बस, इथे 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 बस.
तिकडे जा बाबारी जा तिकडे येते बाजू.
कोयती सांभाळ, लागेल बघ.
हा बाबारी बोतो कर, चल जा तू पण जा, जा गो जा तिकडे ये आतमध्ये
बाई ये, ताईला तिथे बस, ताई ये, ठीक आहे तर याच्यावर बस ये. फोडून खातोय सर्वजण एकत्र बसून.
फोडून खातो हा, फोडून खावा.
ठॉक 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 आवाज
हा
दुखतंय ना. हे बघा, थोडं आतमध्ये करप पण असतात बारीक बारीक, ती थोडी काढून व्यवस्थित काढून खायची असतात. बघ पाहिजे घे खाय ना, टेस्टी आहे बघ, खाऊन बघ.
नहीं
हा हा एक नंबर. आम काय काय एका खड्याला दोन दोन तीन तीन पण असतात आणि काय काय खड्यांना एकच असतं.
एक दोन तीन एक दोन तीन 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 एक दोन तीन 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 एक दोन एक दोन एक दोन
हे बघा, आय धमाल आहे. काय तू नाही काय का नक्की काय दादा नाही काय काय तू अगो मस्त
खाता पण त्याला कालवा नको ते का. आणि एकदा खाल्लं मग अजून मागते,
एकदा खाल्लं मग बोलतील हे माकाच द्या सगळे.
परत म्हणते.
आहे ना बाबू? हम्म, चांगली भाजली आहे,
कशी लागतं गो, कशी लागतं? हा
मस्त भाजले ना. ती बारीक बारीक कर. हो, कोयती पाहिजे तुला?
भाजी
कोयती पाहिजे? कोयती नाही बा, पटापट करतो. भाकरी भाजलेली नाही आपली कालवी, आम्ही अशीच आहे ती आम्ही फोडून खातोय.
भाकरी भाजी पट्टा आणतोय यायला.
आणि भाकरी असली की अजून मजा येते खायला. हा मस्त झालं.
टोक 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 करा मग खावा. होय काय आला पण त्या कोणी सांगितलं ना तुका? हं पाठवून दे. हा आणि काय काय नाही जेवण केलं.
भरपूर कालवी खाल्ली आहे सकाळी सकाळीच. आता थोडं रिलॅक्स व्हायचं आणि कुठेतरी अजून भटकंतीला भटकायला जायचं आपल्या जंगलामध्ये वगैरे किंवा नदीमध्ये किंवा खाडीमध्ये. बघत राहा आणि व्हिडिओची आणि संपूर्ण व्हिडिओची मजा घेत राहा.
अशी हा आता कालवा ओतलेली आहेत ना, ती जरा फ्राय करूया मग झाला. मग अशी कालवा ओतली ना आता ती, हे काय कालवा हे फ्राय केली मग झालं. मग जेवण हो ते का. हे बघा कालवा, बघा बघा. हां ते आता फ्राय करायची. व एक लसण देऊ तिकडनं आणून काय ते बांडीमध्ये.
आणि पटकन. मुंबईला लसण पेस्ट आणतात, आला लसण पेस्ट. आम्ही गावाला आला लसण पेस्ट कधी चिकन आणलं ना तर बाजारात ना राधापूरतून आणतो, इकडे भेटत नाही जवळ. इकडे आम्ही अशी लसण चेचतो आणि फोडणीला टाकतो. बघा आता कशी टाकायची ती, गावाला अशी टाकतात. अरे अशी लसण टाकतात फोडणीला. लसण टाकून झाली. आता काय टाकू, कांदा टाकला, मिरची टाकली, आता तेल घाला, लांब जातो. टोमॅटो, टोमॅटो झाला. अगं पोरा माझ्या गळ्यात तरी घालू का काय तरी. लाल मसाला घाल गळ्यात लागेल. हळद, हळद घालू.
गरम मसाला, गरम मसाला आणि आम्ही कोकम बनवून ठेवलेली ना, हां कोकम बनवतो की नाही ते जरा थोडं हे बघा थोडंसं कोकम टाकायचं होतं हां त्याच्यामध्ये, बस कोकम टाकलं होतं ना, कोकम टाकून झालं हलवायला आणि मग असं हां हां कोथिंबीर टाकते, कोथिंबीर झाली, कोथिंबीर.
हम्म.
आता ऐ ऐ हे बघा कालवा टाकले, कालवा झाले. कालवा झाले. आता त्याच्यातून थोडंसं मीठ टाकायचं. झालं झालं, शिजून दे. आता ते होणार तयार झाले की आता ते होतील, शिजली की झाले. मग बोलतात कालवाचा रसा टेस्टिक.
आता किती टाइम लागेल?
हां किती अजून दहा पंधरा मिनिट म्हणजे उकळून दे जरा, उकळलं की झालं.
किती टाइम लागेल?
जरा थोडं पाणी कमी होऊन दे, घट्ट होऊन दे जरा.
तर कालवी वगैरे आमची आज शिजलेली आहे, कालवी व्यवस्थित झाली आहे.
थोडासा दे, थोडासा.
कालवाचं आज भाजी आहे बनवलेली, रस्सा आहे, खूप छान आहे.
हा.
आता आम्ही सर्वजण इकडे जेवायला बसतोय.
जेवायला बसा बसा, जेवायला बसा बसा.
भसा भसा ये वाड्या भसा भस,
हा बघा,
ये वाड्या भसा
आई वाढते सगळ्यांना जेवायला. हे भात वाढला आहे, ही भाजी पण वाढली आहे. कालवं येऊ दे, कालवं.
कालू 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 कालू
ही बघा कालवं <laughs> मस्त झाले.
धर.
कालू कालू.
हं?
घे दे अजून. बाई तू पण खाते ना? का खा, शिजलेली पण नाही खाणार तू?
धर. धर जरा.
काय मग
तुका घे.
हे बघा,
मला मला नको,
धर.
तुला नाही देते
मला मला नको
देव
बघा.
नको.
नको तुला.
अरे नको, य य य.
अरे सर्व पण नाही मी तेवढं संपून जातो.
तुला काय करायचंय?
ही आहेत कालवं.
तू संपून जातो ना, एवढा बोलतोस तर. मला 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 कसं
झालंय
धर बाय वर जरा यातली भाजी घेतो. हं?
एक नंबर,
भारी आहे भाजी काय
जबरदस्त.
हवी.
मित्रांनो, आज आहेत कालवं आमच्या घरी, त्यामुळे नेहमीच्या जेवणापेक्षा आज दोन घास जास्तच जाणार आहेत. तर अशीच मजा घेत राहा व्हिडिओची, आणि तुम्ही पण या जेवायला शक्य झालं तर कधीतरी आमच्या घरी. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आम्ही जेवतोय.
आई आमचे आंबे खाता.
आमची सर्व घरातली मंडळी जेवायला बसली आता. Tata, bye bye.
Goodbye.
Video आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.